शेतकऱ्यांना आतापर्यंत कापूस आणि सोयाबीनने दगा दिला, मात्र तुरीनं हात दिल्याचं दिसतंय. कारण शेतकऱ्यांच्या हातात तूर आल्यापासून तुरीचे भाव तेजीतच आहेत. विशेष म्हणजे नव्या मालाची आवक सुरू असतानाही तुरीचे भाव कमी होण्याचं नाव घेईनात. बाजारातील तुरीची आवकही कमीच आहे, त्यामुळे तुरीचा भाव टिकून राहील असा अंदाज आहे. मग यंदा खरंच तूर उत्पादकांच्या मनाप्रमाणे घडेल का, की ऐनवेळी दुधात मिठाचा खडा पडेल? तूर उत्पादक शेतकऱ्यांना मनात असलेल्या अशा अनेक प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून मिळणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. गेल्या 6 महिन्यांपासून तुरीचे भाव वाढले. तूर बाजारात सध्या जी तेजी आली आहे तिचं मूळ मागच्या वर्षीच रोवलं गेलंय. गेल्या वर्षी देशातील तूर उत्पादन घटलं होतं, त्यामुळे यंदा हंगामाच्या सुरुवातीला शिल्लक साठ्याचं प्रमाण कमी राहिलं. त्यातच यंदाच्या खरीपात तूर लागवडही कमी झाली आहे, म्हणून यंदाही उत्पादन कमीच राहण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे बाजारात तुरीचा तुटवडा वाढत गेला. स्टॅकिस्ट आणि व्यापाऱ्यांनी तूर विक्रीत हात आखडता घेतला, त्यामुळे बाजारात तुरीचा पुरवठा कमी झाला आणि भाव वाढत गेले. एक वेळ अशी आली की तुरीने 12,000ची पातळी पार केली, पण नवा माल बाजारात येणार म्हणून भाव काही प्रमाणात घटले, कारण नव्या तुरीची काढणी वेग घेत होती. तुरीचा भाव मागील महिन्यात 8,000 पर्यंत कमी झाला होता, पण बाजारातील पुरवठा कमी झाल्यानं भाव पुन्हा 10,000च्या दरम्यान पोहोचला. पण तुरीची काढणी सुरू असतानाच यंदा उत्पादन कमीच राहील हे स्पष्ट झालं, त्यामुळे दरवाढीचं सेंटिमेंट कायम राहिलं. सध्या देशातील बाजारात तुरीला सरासरी 9,000 ते 10,000चा भाव मिळतोय. मागच्या हंगामात देशात 33 लाख टन तूर उत्पादन झालं होतं, तर यंदा 34,30,000 टन उत्पादन होण्याचा सरकारी अंदाज आहे. पण प्रत्यक्षात तुरीचं उत्पादन गेल्या वर्षीपेक्षाही कमी राहणार याचा आता सगळ्यांनाच अंदाज आलाय. शेतकरी, व्यापारी आणि अधिकारीही सुद्धा हे मान्य करतायत, त्यामुळे तुरीतील भाववाढीचा ट्रेंड कायम राहिला. तुरीचे भाव वाढण्यामागे आणखी एक कारण आहे आणि ते म्हणजे तुरीची अपेक्षेपेक्षा कमी आयात. देशातील तुरीचा तुटवडा परदेशातून आयात करून भरून काढू असं सरकारनं म्हटलं होतं, पण यंदा तुरीची मागणी आणि पुरवठ्यातील गॅप खूपच मोठा आहे. आयात करून ती भरून काढण्याचा मेळ लागणं अवघड आहे. आता आयात केली तरीही काही एक गठ्ठा होत नसते, तर वर्षभरात टप्प्याटप्प्याने तूर आपल्याला मिळत राहते. त्यामुळे सध्या तरी तुरीचे भाव वाढायला अनुकूल वातावरण आहे. पण हे सगळं किती दिवस चालू राहील हा प्रश्न महत्वाचा आहे, कारण सरकारला तुरीचे भाव पाडायचे. निवडणुका तोंडावर असल्यानं सरकारला ग्राहकांना खुश करावं लागणार आहे. आपल्याकडे जसं लग्नात जावयाला खुश ठेवावं लागतं ना, अगदी तसंच. त्यासाठी सरकारनं तूर खरेदी करून ग्राहकांना स्वस्तात विकायचं ठरवलंय. पण बाजारात सध्या तुरीचे रेट हमी भावापेक्षा जास्त आहेत, त्यामुळे सरकारनेही होऊ द्या खर्च म्हणत बाजारभावाने तूर खरेदीचा निर्णय घेतला. पण तरीही सरकारला बाजारात तूर मिळताना दिसत नाहीये. सरकारची तूर खरेदी आतापर्यंत खूपच कमी झाली आहे, पण जी काही खरेदी झाली आहे त्यामुळे बाजारात तुरीचे भाव वाढायला मदतच झाली. सरकार सध्या 9,000 ते 9,300 रुपयांच्या दरम्यान तूर खरेदी करतंय. शेवटी या सगळ्यातून एक गोष्ट क्लिअर झाली आहे, ती म्हणजे यंदा तूर भाव खाणार नाही हे नक्की. शेतकऱ्यांनी तुरीसाठी 12,000ची अपेक्षा करणं चुकीचं ठरणार नाही, पण त्यासाठी शेतकऱ्यांनी तुरीची विक्री करताना डोकं ताळ्यावर ठेवून म्हणजे थंडे दिमागसे पावलं उचलली पाहिजे, कारण शेवटी हा बाजार आहे आणि बाजारात चढ उतार हे येत असतात. त्यामुळे भावात काही काळ उतार आले तरी घाबरून जाऊन तूर विकून टाकण्यापेक्षा योग्य संधीची वाट बघण्याचा पेशन्स पाहिजे. तसंच आपल्याला अपेक्षित भाव बाजारात दिसला तर जास्त हाव न ठेवता योग्य वेळी विक्रीचा निर्णय घेणंही तेवढंच महत्वाचं असतं. बाजारातील अफवांना बळी न पडता बाजार भावावर लक्ष ठेवून शेतकऱ्यांनी तूर विक्रीचा निर्णय घ्यावा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. AgriCola मार्फत आम्ही सातत्यानं शेतीविषयी असे अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवतो. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून व्हिडिओ नोटिफिकेशनही सुरू करा. धन्यवाद.